कर्नाळा बँक घोटाळा प्रकरणात गेल्या चार वर्षांपासून तुरुंगात असलेले शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार विवेक पाटील यांची पनवेल तालुक्यातील पोसरी येथील सुमारे शंभर एकर जमीन महसूल विभागाने शुक्रवारी जाहीर नोटिसीने लिलावात काढली. याची किंमत एक्कावन्न कोटी तेहतीस लाख बारा हजार पाचशे रुपये आहे. विवेक पाटील आणि संचालकांवर पाचशे एकोणतीस कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा ठपका आहे. बोगस कर्ज प्रकरण वाटणे आणि ती कर्ज रक्कम पुन्हा बँकेच्या तिजोरीत जमा न केल्याचे चौकशीत समोर आल्याने माजी आमदार विवेक पाटील यांना ईडीने जून दोन हजार एकवीसमध्ये अटक केली होती. तेव्हापासून ते तुरुंगातच आहेत. ईडीबरोबर सीआयडीने सुद्धा या प्रकरणात वेगळा गुन्हा नोंदवल्यामुळे पाटील यांच्या अडचणी वाढल्या. त्याचप्रमाणे या दोन्ही तपास यंत्रणांनी न्यायालयात व्यवस्थित बाजू मांडल्यामुळे विवेक पाटील यांना जामीन मिळू शकला नाही. विवेक पाटील यांना अटक केल्यानंतर चौकशीदरम्यान तपास यंत्रणेसमोर आणि न्यायालयासमोर त्यांच्या स्वतःच्या तसेच बँकेच्या मालकीच्या सत्याऐंशी विविध मालमत्तांची यादी समोर आली. सरकारने कायदेशीर पद्धतीने बँक गैरव्यवहारातील रक्कम वसुलीची प्रक्रिया सुरू केली होती. या दरम्यान पनवेलचे उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी पवन चांडक यांनी याबाबत शुक्रवारी वर्तमानपत्रातून पोसरी गावातील सर्वे क्रमांक एक्कावन्न एक अ यावरील एक्केचाळीस हेक्टर सहा गुंठे जमीन क्षेत्राचा लिलाव एक्कावन्न कोटी तेहतीस लाख बारा हजार पाचशे रुपये किमतीचा जाहीर केला. विवेक पाटील यांनी या सुमारे एकशे सात एकर जमिनीवर कर्नाळा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून शंकरशेठ शिवराम पाटील कृषी पणन आणि व्यवस्थापन महाविद्यालय उभे करण्यासाठी खरेदी केल्याचे लेखा शीर्षकात दाखवले होते. महाराष्ट्र ठेवीदारांच्या हितसंबंधांचे रक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव मधील तरतुदी अन्वये महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाने चोवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी आदेश पारित केले होते. या आदेशानुसार पनवेल येथील कर्नाळा नागरी सहकारी बँकेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मालमत्ता जप्त करण्यात आल्या. या बँकेच्या मालमत्तेवर नियंत्रण ठेवण्यासाठी शासनाने उपविभागीय अधिकारी यांची नेमणूक केली आहे.